तेहतीस कोटी देवांच्या राज्यात आपलं मनापासून स्वागत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम प्रवचन आठ डिसेंबर देहाला भगवंत प्राप्ती करिता सांभाळावे देहाला सांभाळणे जरूर आहे परंतु भगवंत प्राप्ती ते करावे विषयाकरिता नाही करू बाहेरचा लौकिक सांभाळला पण होते नव्हते ते घालविले यात काय मिळविले हा वेडेपणाच म्हणायचा आतल्या खोबऱ्याचे रक्षण करण्याकरिता करवंटीची जरुरी आहे केवळ बाह्यांगाची जपणूक करणे हेच काही मनुष्याचे अंतिम उद्दिष्ट नाही बाह्यंकाचे सुख हे काही खरे नाही मी माझे यापासून आपण द्वेताला सुरुवात करतो कल्पनेने जेवढे समजेल तेवढे पाहू लागतो परंतु शेवटपर्यंत मी कोण याचा आपल्याला पत्ता लागत नाही आपली चूक झाली असे समजले म्हणजे दुरुस्त करण्याचा मार्ग पहावा जिथून आपली वाट चुकली तिथून परत यावे लागते मी देही असे म्हणू लागलो इथे आपली वाट चुकली असत्याला सत्य मानले की आपली चूक झाली विषयामध्ये चूक आहे ही आपण कल्पना केली त्याचा अनुभव आपण अनेक वेळा घेतला तरी अजून आपली ही कल्पना खरी का खोटी हे आपल्याला कळत नाही हे मात्र और आहे खरोखर प्रपंच हा टिपऱ्यांच्या खेळाप्रमाणे आहे टिपऱ्यांच्या खेळात एकाला टिपरी दिली की तो लगेच पुढच्या गड्यापाशी जातो त्याचप्रमाणे हा प्रपंच स्थिर नसून सारखा बदलणारा आहे आपले जन्म आणि मरण एक प्रकारे रोज घडत असते आपण निचलो झोपी गेलो की मरण समजावे आणि उठलो जागे झालो की आपला जन्म समजावा एखाद्या तुरुंगात पुष्कळ कैदी असतात कुणी काही कुणी काही केलेले असते हे खरे तरी जे करू नये ते प्रत्येकानेच केलेले असते ही गोष्ट निश्चित आहे त्याप्रमाणे जगात जे लोक दुःख भोगतात त्यांनी मागील जन्मी अमुक एक कर्म केले हे जरी समजले नाही तरी जे करू नये ते त्यांनी केले आहे ही गोष्ट निश्चित परंतु त्यामध्ये भगवंताने एक मोठी सोय ठेवली आहे ती ही की जो देहाला विसरेल त्याला त्या दुःखाची जाणीव होणार नाही जगातल्या दुःखाचा प्रश्न हा मानवी तर्काला समाधानकारकपणे न सुटणारा प्रश्न आहे म्हणून त्याबद्दल फार विचार न करता जगातले दुःख शक्यतो कमी करण्याचा प्रयत्न करावा ज्याला देवाची पूर्णपणे आठवण असते त्यालाच जगाचा आणि दुःखाचा विसर पडतो जो स्वतःला पूर्णपणे विसरतो त्यालाच भगवंताची प्राप्ती होते स्वतःला पूर्णपणे विसरायला भगवंताच्या नामात रंगवून जाणे हा एकच उपाय आहे जेवढ्या उत्कटतेने नाम घेऊ तितके अधिकाधिक आपण नामात गुंतले जाऊ मग देहाची आठवण कशाला राहील आपण नाम घ्यावे ते आपणच आपल्या कानांनी ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी त्या स्वतःला विसरून जावे हाच आनंदाचा मार्ग आहे नाम अंतरात शिरले की देहाचा विसर पडतो मग मी कोण आणि देव कोण हे आपोआप करते श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्री, श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय जय देव जय भक्ती आपण पाहिले तेतीस कोटी तेहतीस कोटी देवतांची सेवा पुढे नेण्यासाठी परिवारात सहभागी व्हा सबस्क्राईब करा आणि भक्तीचा प्रकाश सर्वत्र पसरावा हीच तुम्हाला मनापासून कळकळीची कल विनंती भक्तीचा दिवा एकाने लावला तर शेकडो घरांचे अंधार दूर होतात आणि भक्तीचा प्रकाश पसरवणं हीच माझी मनापासून विनंती श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ